नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया 2025मध्ये होणारा shani ast, कोणाचा भाग्योदय जवळ आला आहे आणि shani अस्ताने कोणत्या राशींच्या जीवनात नवी पहाट होणार आहे आणि कोणत्या राशींचे प्रयत्न सक्सेस होणार आहे. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रात shani हा सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातो. त्यामुळे शनीच्या स्थितीत थोडासा बदल अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात अशांतता निर्माण करू शकतो. shani हा सर्वात मंद गतीचा ग्रह मानला जातो. तो एका राशीत सुमारे 2.5 वर्ष राहतो. या काळात त्याचा उदय आणि अस्त होत राहतो. त्याचा परिणाम संपूर्ण राशीचक्रावर होत असतो. आता shani लवकरच कुंभ राशीत अस्ताला जाणार आहे. वैदिक कॅलेंडरनुसार shani 28 February रोजी संध्याकाळी 7:01 अस्ताला जाईल आणि 6 एप्रिलपर्यंत अस्तावस्थेत राहील. या दरम्यानच्या काळात shani मीन राशीत प्रवेश करेल. शनीच्या अस्तामुळे काही राशींच्या लोकांना फायदा होईल तर काही राशींच्या लोकांना सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. तर जाणून घेऊया shani अस्तानंतर कोणत्या राशींना शुभ लाभ होऊ शकतो. कर्क या राशीत shani 8व्या आणि 7व्या भावात असेल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना नशिबाची संपूर्ण साथ मिळू शकते. आत्मविश्वासात झपाट्याने वाढ दिसून येणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल, यासोबतच आदर वाढेल. व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्ही बनवलेली रणनीती यशस्वी होऊ शकते. आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. यासोबतच तुम्ही पैसे वाचवण्यातही यशस्वी होऊ शकतात. प्रेम जीवन चांगले राहील आणि तुमच्या जोडीदारासोबत तुमचा चांगला वेळ जाईल. मीन या राशीच्या लोकांसाठी शनीचा अस्त फायदेशीर ठरू शकतो. या राशीत shani 12व्या आणि लग्न भावात असेल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळण्याची शक्यता देखील आहे. करिअर क्षेत्रात तुम्हाला खूप फायदे मिळणार आहेत. तुम्ही केलेल्या कामाचे कौतुक होईल. व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्ही तुमच्या स्पर्धकांना तगडी स्पर्धा देताना दिसाल. यासोबतच आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. पैशांशी संबंधित समस्या संपू शकतात. प्रेम जीवन चांगले राहील. प्रेम जीवनात सुरू असलेल्या समस्या आता संपू शकतात. वृषभ या राशीच्या लोकांसाठी शनीचा अस्त फायदेशीर ठरू शकतो. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. यासोबतच करिअरच्या क्षेत्रातही मोठे फायदे मिळण्याची शक्यता आहे. पदोन्नतीसह पगारातही वाढ होऊ शकते. व्यवसायातही चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला एखादा नवीन प्रकल्प किंवा मोठा करार मिळू शकतो. प्रेम जीवन चांगले राहणार आहे. यासोबतच आर्थिक परिस्थिती चांगली राहील, पण अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करावा लागेल. मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.